नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, टायटल बघून तुमच्या लक्षात आलेलेच असेल की उद्या मंगळवारी आपल्या इथं आरक्षण सोडत आहे. पुणे महानगरपालिकेच्या दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीसाठीचे आरक्षण सोडत मंगळवारी अकरा तारखेला होणार आहे आणि त्यानंतर प्रत्येकाच्या उमेदवारीबद्दलचं चित्र जे आहे हे स्पष्ट होणार आहे. चार सदस्यांचा प्रभाग हा आपल्या भागात आहे. एका ठिकाणी पाच सदस्य आहेत. आपण साधारणतः बोप शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक सात, आठ आणि बारा असे तीन प्रभाग आहेत. प्रत्येक ठिकाणी open, O B C, S C, S T असे रिझर्वेशन्स आहेत. त्याचप्रमाणे पन्नास टक्के महिलांचं सुद्धा रि रिझर्वेशन त्याच्यामध्ये आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता गेल्या अनेक दिवस, वर्षभर झालं अनेक जण तयारी करतायत. निवडणुकीच्या दृष्टीने कार्यक्रम चालू आहेत. सर्वत्र सध्या कार्यक्रमाची धूमधडाका चालू आहे आणि या धूमधडाक्यामध्ये आता वेळ जवळ आलेली आहे की आरक्षणाची. आरक्षण अकरा तारखेला जाहीर होणार. सगळ्यांची गणितं चाललीत की आपल्या बाजूने जर आरक्षण पडलं तर कशा पद्धतीने होईल. बोपोडी प्रभाग क्रमांक औंध बोपोडी प्रभाग क्रमांक आठचा जर विचार केला तर या ठिकाणी मागच्या वेळेस दोन ओपन पुरुष यांचं राखीव होते. त्याचप्रमाणे ओबीसी महिला आणि एस सी महिला असं रिझर्वेशन आपल्या भागामध्ये होतं. सगळ्यांची इच्छा आहे की अशाच पद्धतीची रिझर्वेशन सोडत पुन्हा यावी. मात्र ह्याच्यामध्ये अनेक गणित आहेत. ओबीसी पुरुष होऊ शकतो, एस सी पुरुष होऊ शकतो, खुल्या गटातल्या दोन्ही महिला होऊ शकतात, खुल्या गटातला एक पुरुष एक महिला होऊ शकतो. अशा अनेक शक्यता यामुळे आहे. त्यामुळे जसजसं रिझर्वेशनची सोडतीची वेळ जवळ येते तसतसे ह्या इच्छुक उमेदवारांची धाकधूक जी आहे ती वाढलेली आहे. त्याचबरोबर इलेक्शन झाल्यानंतरही आता ह्या रिझर्वेशनचे जाहीर झाल्यानंतरही कशा पद्धतीने स्ट्रॅटेजी करायची, काही जणांची तयारी आहे की खुल्या गटातले जे आहेत ते आपल्या पत्नीला, जर समजा महिला खुल्या गटामध्ये जर झाला तर ते आपल्या पत्नीला उमेदवारी प्रयत्न करणार आहेत. एस सी आणि ओ बी सी इथंसुद्धा जर समजा ह्या महिला झाल्या, जसं अगोदर महिला राखीव होते एस सी आणि ओ बी सी सीट, तर त्या महिला त्या ठिकाणी आहेतच. गेल्या वेळेस ज्यांनी निवडणूक लढवल्या होत्या त्या सर्व महिला आहेतच. मात्र जर त्या ठिकाणी पुरुष गटाच्या जर रिझर्वेशन आले तर मात्र चित्र बदलण्याचे चिन्ह आहेत. मग काय करायचं, मग कोणाला उमेदवारी द्यायची, कोण ओबीसीमध्ये बसतं, कोणाकडे कुणबी सर्टिफिकेट आहे, ओपनमधला कोण ओबीसीमध्ये पुरुष झाला तर ॲडजस्ट होऊ शकतो का, या सर्व ज्या घडामोडी आहेत ह्या सर्व ह्या अकरा तारखेच्या दुपारपर्यंत धाकधुकीमध्ये हे चित्र जोपर्यंत स्पष्ट होत नाही तोपर्यंत हा सर्व खेळ जो आहे हा गेले आता दोन दिवस ह्या चर्चा सुरू आहेत. प्रत्येक चौकामध्ये ह्या आरक्षणाच्या गप्पा चालू आहेत. प्रत्येकजण आपली बाजू कशी असेल, कसं आपल्याला उमेदवारी मिळू शकते, कशी आपल्याला रिझर्वेशन झाल्यानंतर त्याच्यामध्ये जर आपल्या बाजूने निकाल लागला, आपल्या बाजूने जर सोडत आली तर कशा पद्धतीने पुढची स्ट्रॅटजी करायची आहे, यासाठी सगळ्यांनी फिल्डिंग लावून ठेवलेली आहे, आपल्या सगळ्या तयारी करून ठेवलेल्या आहेत. फक्त एकदा रिझर्वेशन जाहीर झालं आणि आपल्या मनाजोगं जर रिझर्वेशन पडलं तर मग पुढच्या स्ट्रॅटजीला बारा तारखेपासून सुरुवात होणार आहे. सगळ्यांनी आपल्या तलवारी धार करून ठेवलेल्या आहेत. कोणाची तलवार म्यान नाही आहे, फक्त थोडीशी झाकून ठेवली. आरक्षण जाहीर झालं की बाहेर काढायची आणि प्रचाराला सुरुवात करायची, युद्धाला नाही, प्रचाराला सुरुवात करायची आणि त्यानंतर मग धावपळ चालू होईल ती उमेदवारी मिळवण्यासाठी. उमेदवारी कशी मिळवायची, काय मिळवायची यासाठी पुन्हा वरिष्ठ लेवलवर प्रयत्न सुरू राहणार आहेत. पण त्या संदर्भातला व्हिडिओ जो आहे आपण नंतर करणारच आहोत, त्याची माहिती तुम्हाला प्रभाग निहाय तुम्हाला देणार आहोत. मात्र आत्ता आरक्षणाच्या दृष्टीने हा व्हिडिओ आपल्यासमोर आम्ही सादर करत आहोत. अकरा तारखेला मंगळवारी अकरा तारखेला गणेश कला क्रीडामध्ये अकरा वाजता हे आरक्षण सोडत जे आहे पुण्यातील सर्व जे प्रभाग आहे त्या प्रभागांचे आरक्षण सोडत होणार आहे. त्यामुळं सगळ्यांचं लक्ष त्या ठिकाणी लागलेलं आहे. तिथले सुद्धा रिपोर्ट जे आहेत, कोणता कोणता प्रभाग आरक्षित झालेला आहे, कोणत्या प्रभागातले कोणते वॉर्ड आरक्षण झालेले आहेत, खुल्या गटासाठी कोणते, ही संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर आपल्याला देणारच आहोत. मात्र या आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर गेले दोन तीन दिवस सुद्धा अनेक चर्चांना उधाण आलेलं आहे. कोणी कुठलं कशा पद्धतीने निवडणूक लढवायची, ओबीसी, एस सी, खुला गट ह्या सर्व बाबतीतल्या चर्चा सध्या प्रत्येक चौकामध्ये चालू आहेत. ह्या सर्व घडामोडींवर आमचंही लक्ष आहे. कोणता उमेदवार कुठनं इच्छुक आहे, कोणत्याकडं कोणाकडं इच्छुक साठी अर्ज केलेला आहे, कोण कोणत्या पक्षात आहे आणि कशा पद्धतीने ह्या सर्व घडामोडी घडणार आहेत आरक्षणाच्या, हे आपण बघणारच आहोत. तोपर्यंत निवडणुकीच्या सर्व घडामोडींवर लक्ष देण्यासाठी, त्याची माहिती आपल्यापर्यंत घेण्यासाठी आमचं बातमी डॉट इन हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.